प्रत्येक सार्वजनिक शौचालयामध्ये प्रत्येक चार सीटांपैकी एक सीट महिलांसाठी उपलब्ध आहे आणि तीन सीटं पुरुषांसाठी बनवलेली आहेत. त्या त्याचप्रमाणे जर आपण सामुदायिक शौचालय शौचालयाचा जर डेटा बघितला तर त्यामध्ये असं दिसून आले की शेहेचाळीस शेहेचाळीस पुरुषांमागे एक सामुदायिक सीट्स आहे आणि एक एक्क्याऐंशी स्त्रियांमागे एक सीट्स आहे. तर हेच जर आपण स्वच्छ भारत अभियानाचा जर मापदंड बघितला तर तो पस्तीस पुरुषांमागे एक सीट आणि पंचवीस स्त्रियांमागे एक सीट असा आहे. तर त्याचप्रमाणे सामुदायिक सामुदायिक शौचालयामध्ये जी स्थिती आहे, मुंबईमध्ये टोटल सहा हजार आठशे सामुदायिक शौचालय आहे, त्यापैकी एकोणसत्तर शौचालयांमध्ये व पाण्याची कमतरता आहे. त्याचप्रमाणे साठ टक्के शौचालयांमध्ये विजेची कमतरता आहे. जर आपण पाणी पुरवठ्याचा डेटा जर बघितला तर हे दिसून येते की दोन हजार चोवीसमध्ये मुंबईला टोटल एकूण पाणीसाठ्यापैकी एकूण पाणीसाठ्याच्या आवश्यकतेपैकी पंधरा टक्के कमी पाणीसाठा मिळालेला आहे. त्याचप्रमाणे जर आपण मुंबईने दोन हजार चौदामध्ये ट्वेंटी फोर बाय से सेवन जी पॉलिसी अडॉप्ट केली होती, त्यानुसार मुंबईचं लक्ष हे होतं की मुंबईला चोवीस तास पाणी पुरवठा क करणार. तर जर आपण चो दोन हजार चोवीसची परिस्थिती बघितलं तर हे दिसून येते की मुंबईला सरासरी पाच तास पाणी पुरवठा होतो आणि फक्त टी वॉर्ड जो आहे त्या त्या टी वॉर्डमध्येच चोवीस तास पाणी पुरवठा केला जातो. त्यानंतर त्याचप्रमाणे स्लम्समध्ये पस्तीस लिटर पर पर्सन पाणी दिले जाते आणि नॉन स्लम्समध्ये वन थर्टी फाय लिटर प्रमाणे पाणी दिले जाते. ह्या ह्याप्रमाणे जर बघितलं की स्लम्समध्ये नाही नव्वद लिटर पाणी पाण्याची कमतरता असते, जे त्यांना बा टँकरवर निर्भर राहावं लागते. आणि त्याची कॉस्ट जर आपण पाहिली तर त्या स्लम्स स्लम्समध्ये लोकांना दरमहाचा साडेसात साडेसातशे रुपये खर्च येतो. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये आठ सांड आठ सांडपाणी प्रक्रियाची केंद्र आहेत, त्यापैकी सहा से त्यापैकी सहा सेंद्रिय त्यापैकी सहा सहा केंद्रे जे बीओडीची जी नॉर्म्स आहे केंद्रीय प्रदूषण प्रदूषणाची ती निकष पूर्ण करत नाही.
पुढे.
मिठी नदी जर जर आपण प्रदूषण मिठा नदीमधले जे विष्ठा विष्ठा कोलिफॉर्मची पातळी जी आहे ती जर आपण पाहिली तर ती सुरक्षेची जी लेवल आहे त्यापेक्षा दोनशे पटीने जास्त आहे. तर त्याचप्रमाणे मुंबईतील जो चोवीस वॉर्डमधनं जो सरासरी घनकचरा गोळा केला जातो तो दोन हजार चोवीसमध्ये सरासरी चोवीस लाख टन इतका झालेला आहे की जो दर जर आपण दररोजचं प्रमाण बघितलं तर सहा हजार सहाशे छप्पन्न मेट्रिक टन एवढे आहे. तर हे काही आमचे हायलाइट्स पॉईंट होते.
अ, सर, आपण जर बघितलं की प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर त्यासाठी काही उपाययोजना आपण करणार आहात का? कशा प्रकारचं?
अ, प्रदूषणामध्ये आता ज- जसं आपण बघितलं की सांडपाणी प्रक्रियाचे बी एम सीने बोलले आहे की सात अ, अ, सात अ, सांडपाणी प्रक्रिया ते नवीन अपग्रेड करण्यासाठी काम करत आहेत. अ, त्याचप्रमाणे अ, म्हणजे आम आम्ही पण हे सजेशन दिलेलं आहे की जो पण कचरा गोळा केला जातो तो वॉर्ड लेवलवरच जर तो त्यांनी प्रक्रिया केली त्याची, तर म्हणजे तर त्याचं पण एक अ, खर्च बी एम सीचा कमी होऊ शकेल.